बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon -शेगाव मार्गावर बोलेरो गाडी, ST bus व खाजगी ट्रॅव्हल्सला तिहेरी अपघात. पहाटे 4 वाजता घडलेल्या अपघातात 5 जण ठार, 24 जखमी. आज 2 एप्रिलच्या पहाटे 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान भरधाव बोलेरो कार आणि ST bus समोरासमोर धडकली व पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बसही या अपघातग्रस्त वाहनांवर धडकली. यातील बोलेरो गाडी ही शेगावकडून खामगावच्या दिशेने येत होती, तर ST महामंडळाची बस ही पुण्यावरून परतवाड्याकडे जात होती, तर पाठीमागून येणारी खाजगी ट्रॅव्हल्स ही शेगाव मार्गे अमरावतीकडे जात होती. दरम्यान khamgaon -शेगाव मार्गावर हा भीषण अपघात घडला. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून त्यात एका महिलेचा समावेश आहे, तर 24 जण जखमी झाले आहेत. बहुतांश जखमी झालेले प्रवासी हे अमरावती जिल्ह्यातील आहेत. यातील तिघांची प्रकृती गंभीर असून त्यांना अकोला येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. उर्वरित जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. ST बसमधील जखमी 4 प्रवाशांना ST महामंडळाकडून 1000 रुपये प्रत्येकी मदत देण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळताच ASP Shrenik Lodha, तहसीलदार सुनील पाटील यांच्यासह पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला. यासह खामगाव येथील सामान्य रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश टापरे यांनी त्वरित अपघाताची दखल घेत सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या टीमला त्वरित पाचारण केल्याने जखमींवर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. यावेळी अपघाताचे प्रत्यक्षदर्शी म्हणून बजरंग दलाचे अमोल अंधारे यांनी माहिती दिली.
समोर अपघात झाल्याची माहिती मिळेल काय?
आज सकाळी मुंबईवरून अमरावती एक्सप्रेस येत असताना तिथं दोन म्हणजे एक सरकारी बस लक्झरी आणि नंतर 5 मिनिटांनी माहीत पडलं की तिथं बाजूला एक बोलेरो गाडी पण आहे. तिथं आपले करुटले मेजर उभे होते आणि त्यांनी सांगितलं, आम्ही तिथं थांबलो. नंतर ताबडतोब फोन केला आपले पवार साहेब, ॲडिशनल SP Lodha साहेब व ताबडतोब तिथं बंदोबस्त पोचला. रमेश अवचार ॲम्ब्युलन्स पोचली. आमचे तिथं आमच्यासारखेच कार्यकर्ता म्हणून शहा, नंतर तुमचे धम्मा नितनवरे वगैरे असे 25-30 सामाजिक कार्यकर्ता पोचले. लवकर रुग्णांना तिथून हलवलं आणि इथं लवकर ट्रीटमेंट मिळाल्यामुळे मला वाटतं की रुग्णांवर ताबडतोब उपचारही झाला. खामगावातील सर्व डॉक्टर लोकंसुद्धा लवकर इथं पोचल्यामुळं भरपूरशा रुग्णांवर ताबडतोब उपचार झाल्यामुळं त्यांची प्रकृती स्थिर आहे.
अपघात कसे कसे झाला?
अपघात येणारी शेगावकडून येणारी जी म्हणजे काय म्हणतात त्याला बोलेरो, त्या बोलेरोनी समोरच्या त्या सरकारी बसला धडक दिल्यामुळं तो अपघात झाला आणि पाठीमागून येणारा जो लक्झरी होती त्याला वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळं तिने जाऊन त्या लक्झरीला ठोकून दिलं पुन्हा.
त्यामुळे अशा प्रकारचा अपघात झाल्यामुळे तो मोठा अपघात होता. पण त्यामुळं फक्त मला वाटतं की बोलेरोमधले चार लोक त्यात मृत्यू पावलेले आहे आणि एक लक्झरीमधली एक महिला मृत्यू पावलेली आहे.
आपण घटनास्थळी पोहोचले त्यावेळेस काय दृश्य काय होतं नेमकं?
दृश्य म्हणजे लोकांचा सकाळी सकाळी अंधार होता, तिथे काही उजेडाची व्यवस्था नव्हती, पण लोक आपापल्या याच्यामध्ये ओरडत होते. काही लोक फसलेले होते, काही ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये होते, काही आपल्या बसमध्ये होते, काही लोक, एक ड्रायव्हर आपल्या याच्यामध्ये स्टेअरिंगमध्ये फसलेला होता. त्या सर्वांना लोकांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न सुरू होता. परंतु सकाळी अगोदर लोक कमी होते, पण नंतर वाढल्यामुळे ते लवकर उपचार मिळाला.
ऍडमिट करने के लिए वो ले जाओ.
था.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
पातुल्ला.
कहाँ से?
धुलिया मालेगांव.
अच्छा, तो काय काय में थे आप? लग्जरी में थे कि काय में थे?
लग्जरी में थे सर.
कौन कौन आपके साथ कौन कौन?
मेरी बीवी थी और बच्चा था एक.
दोनों जख्मी है आपके साथ में?
हाँ.
मॅडम, ही बस कुठून कुठे जात होती?
ती पुणे ते परतवाडा जात होती.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
17, 16-17 प्रवासी होते.
आणि त्यापैकी जखमी किती झालेले आहेत?
चार प्रवाशांना मदत दिली आम्ही. चार प्रवासी जखमी आहेत.
किती लोक जखमी झालेले आहेत त्याच्यात? किती प्रवासी जखमी झालेले आहेत?
चार प्रवाशांना आम्ही आता मदत दिलेली आहे. अजून पाहत आहे कुठे प्रवासी तिकडे शिफ्ट केले का वगैरे.
ST महामंडळाने तात्काळ त्या ठिकाणी मदत पोहोचवलेली आहे.
हां, चार जणांना तात्काळ मदत पोचवली आहे.
घटनास्थळी खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजू पवार व शेगावचे ठाणेदार पाटील हे आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान वृत्त लिहेपर्यंत अनेकांना अकोला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले होते. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून चौघे जण बोलेरो गाडीतील असल्याची माहिती मिळाली आहे. तर बोलेरो गाडी ही खामगाव येथील असल्याची माहितीही समोर आली आहे. मृतकांमध्ये शिवाजी समाधान मुंडे रा शेगाव, शिवपास ज्ञानेश्वर मराठे व कृष्णकुमार सरोते यांचा समावेश असल्याची माहिती मिळाली आहे. या चौघांव्यतिरिक्त एका महिलेचाही मृत्यू झाल्याची घटना या अपघातात घडली आहे. सायंदैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.